नमो नमः. संस्कृत वर्ल्ड क्लासेसमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आपण पुढील समासाची काही उदाहरणं पाहणार आहोत, पण तत्पूर्वी आपण जर का चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच तुम्हाला येणारे नवनवीन व्हिडिओसुद्धा बघायला मिळतील. त्याचबरोबर व्याकरणाच्या महत्त्वाचा भागाचा अभ्याससुद्धा तुम्ही या चॅनलद्वारे करू शकता. तर आता आपण पाहणार आहोत अव्ययीभाव समासाची उदाहरणे. याआधी मी अव्ययीभाव समास म्हणजे काय हा व्हिडिओ या चॅनलवरती मी अपलोड केला होता. जर का तो अभ्यास विद्यार्थ्यांनी केला असेल किंवा जर का तो अभ्यास तुम्ही केला असेल, तो व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला लक्षात येईल की अव्ययीभाव समास म्हणजे काय, तर ज्या शब्दांच्या सुरुवातीला अव्यय लागतं, म्हणजे अव्यय हे शब्दांच्या आधी येतं, पुढे लागले, समोर लागलेलं असतं, तर ते अव्यय आपल्याला काढावं लागतं आणि ते काढल्याच्या नंतर त्याचाच समानार्थी शब्द आपल्याला पुढे देऊन एक्सप्लेन करावा लागतो. म्हणजेच काय, तर समास आपण शिकत असताना हे पाहिलं की समासामध्ये आपल्याला संधिविग्रह करायचा नाही आहे, प्लस करायचं नाही आहे, प्लसचं चिन्ह द्यायचं नाही आहे, पण त्या शब्दाचा अर्थ आपल्याला एक्सप्लेन करून सांगायचा आहे. त्यासाठी अव्ययीभाव समास म्हणजे काय हा व्हिडिओ तुम्हाला आधी बघावा लागेल. आता आपण त्याची उदाहरणं पाहणार आहोत. आपल्याला फक्त शब्दांचा अभ्यास करायचा नाही आहे की ते शब्द म्हणजे कसा तो शब्द येतो किंवा कसा त्याचा विग्रह करायचा. तो शब्द आपण रेग्युलरली वाक्य वापरत असताना किंवा वाक्य तयार करत असताना तो शब्द कसा आणि कुठे वापरला जातो किंवा तो काढून त्याच्या जागी दुसरा शब्द कसा तयार होतो ते सुद्धा आपल्याला वाक्यांच्याद्वारे बघावं लागेल. तर आता मी इथे तुम्हाला अव्ययीभाव समासाची काही उदाहरणं सांगणार आहे. तत्पूर्वी अव्ययीभाव समासामध्ये येणारी अव्यय जे आहेत ती वेगळी आहेत. आता अव्यय नॉर्मली आपण जर बघायला गेलं तर पाठामध्ये येणारी अधुना, च वगैरे असे जे अव्यय येतात, म्हणजे आता आणि वगैरे, हे अव्यय वेगळे. पण अव्ययीभाव समासामध्ये येणारे अव्यय हे सात प्रकारचे आहेत. जसं प्रति, यथा, उप, अनु, आ, निर, स हे जे अव्यय आहेत ना, हे शब्दांच्या सुरुवातीला येतात आणि हे सातच अव्यय आहेत. तर हे काढून आपल्याला त्यांच्या जागी दुसरा त्याचाच समानार्थी असलेला शब्द टाकायचा आहे. पण हे सात अव्यय फक्त अव्ययीभाव समासामध्ये येतात हे लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थ्यांनी. दुसरे कुठलेही अव्यय इथे येणार नाहीत. पहिलं उदाहरण पाहूया. इथे अगदी बोल्ड अक्षरामध्ये दिलेला जो शब्द आहे, जसं प्रतिदिनम आहे, प्रतिगृहम आहे, प्रत्यहम, यथेच्छम, यथाशक्ती, यथाक्रमम, हा शब्द अव्ययीभाव समासाचा शब्द म्हणून ओळखला जातो. पण याचाच जर का आपल्याला सामासिक विग्रह करायचा असेल तर त्याच्या जागी घेतलेला वरचा शब्द तुम्हाला पाहावा लागेल. जसं मी आधी खालचं वाक्य वाचणार आहे. श्यामः प्रतिदिनं पाठशालां गच्छति. श्याम दररोज पाठशालेत जातो. प्रतिदिनम म्हणजे दररोज. आता रूलनुसार प्रति हे अव्यय आपल्याला काढून टाकायचं आहे.
बरोबर. मग प्रतिच्या ऐवजी, प्रति म्हणजे एव्हरी, दिनम म्हणजे डे. आता एव्हरीसाठी म्हणजे दररोजसाठी आपल्याला जर का सिनॉनिम द्यायचं असेल तर प्रति या अव्ययाचा रूल असा आहे की प्रति शब्द काढून त्याच्यासमोर आलेला जो शब्द आहे तो सप्तमी विभक्तीत दोन वेळा लिहितात. आता दिनम हा शब्द वनम प्रमाणे चालतो का, तर तिथे तुम्ही थोडंसं लक्षपूर्वक जर का पाहिलं तर दिनम म्हणजे वनम याप्रमाणे शब्द आलेला आहे. वनम वने वनानी, दिनम दिने दिनानी. तर दिने दिने प्रत्येक दिवशी. आता दिने हा शब्द सप्तमी विभक्तीतला आहे. सप्तमी विभक्ती याच्यासाठी घेतलेली आहे कारण आपल्याला म्हणायचं आहे की त्या त्या दिवशी म्हणजे त्या दिवसामध्ये, म्हणून आपल्याला सप्तमी विभक्ती घ्यायची आहे. हा अर्थ सप्तमीला होतो, प्रथमाला हा अर्थ येत नाही, म्हणून दिने दिने असा हा शब्द आपण घेतलेला आहे. जसं वने वनयोः वनेषु, यामध्ये वने सप्तमी प्रथमा एकवचन आलेला आहे. त्याचप्रमाणे दिने हे सुद्धा सप्तमी विभक्तीतील प्रथमा एकवचन आहे. प्रतिदिनम म्हणजेच दिने दिने. पुन्हा वाक्य जशाला तसं, श्यामः दिने दिने पाठशालां गच्छति. भारतस्य प्रतिगृहं संस्कृतं भवतु. भारतातील प्रत्येक घरामध्ये, भारतातील प्रत्येक घर संस्कृत होवो म्हणजे संस्कृतमय होवो किंवा संस्कृत भाषेने समृद्ध होवो. तर प्रतिगृह म्हणजे प्रत्येक घराघरात, घराघरामध्ये, म्हणून आपण गृह या शब्दाची सप्तमी विभक्ती घेतलेली आहे. गृहे गृहे, भारतस्य गृहे गृहे संस्कृतं भवतु. त्यानंतर आहे माता प्रत्यहं देवपूजां करोति. प्रत्यहम, आता याच्यातला तुम काही मुलांना प्रश्न पडेल की इथे प्रति तर दिसत नाही आहे आपल्याला, मग पुढचा शब्द कसा आहे? तर प्रत्यहम हा शब्द कसा तयार झाला? प्रति अहनी. तुम्ही जर लिहून घ्यायचं असेल तुम्हाला तर लिहून घ्या, प्रति अहनी. प्रति म्हणजे हे अव्यय आहे आणि अहनी म्हणजे दिवस. त मध्ये जी विलंटी आहे ई आणि अहनीचा अ म्हणजे ई प्लस अ य तयार होतो. संधी विग्रहाचे जर का रूल तुम्हाला माहीत असतील तर त्यानुसार ई प्लस अ य होतो, म्हणून प्रत्यहम असा तो शब्द एकत्र झालेला आहे. प्रति अहनी म्हणजे दररोज, इथे दिनेसाठी शब्द आलेला आहे अहनी, म्हणून आपल्याला अहनी अहनी असा शब्द लिहायचा आहे. माता अहनी अहनी देवपूजा करोति. भास्करः यथेच्छं भोजन भोजनं करोति. आता या ठिकाणी कोण कोणता अव्यय आलेला आहे? जर लक्षपूर्वक पाहिलं तुम्ही तर तुम्हाला कळेल यथा हे अव्यय आहे. जसं प्रति, यथा, उप, अनु, आ हे अव्यय मी सांगितले, त्यापैकी यथा आलेला आहे. इथे सुद्धा यथा इच्छम हे दोन शब्द एकत्र केलेले आहे. यथा इच्छम म्हणजे इच्छेनुसार, आ प्लस ई झालेला आहे म्हणून ए तिथे आला. इच्छेनुसार भोजन करतो. आता यथा जर काढून टाकला आपण तर इच्छेनुसार आपल्याला द्यावं लागेल ना, बरोबर. यथा म्हणजे ज्याप्रमाणे इच्छा आहे त्याप्रमाणे, मग आपल्याला त्यानुसार या शब्दासाठी तिथे शब्द येतो अनुसृत्य, इच्छाम अनुसृत्य. पुढच्या शब्दाची द्वितीय विभक्ती करायची. आता तुम्ही म्हणाल की इथे द्वितीय विभक्ती का करायची? यथा या अव्ययाचा रूल असा आहे की यथा हे अव्यय आपण काढूनच टाकतो, पण ते काढल्याच्या नंतर प्रतीचा रूल इथे चालणार नाही. पुढच्या शब्दाची द्वितीया विभक्ती करायची आणि पुढे यथाचा सिनोनिम लिहायचा. हा रूल विद्यार्थ्यांनी व्यवस्थित लक्षात ठेवणे. यथाशक्ती शक्तिम अनुसृत्य दानं करोति. छात्राः यथाक्रमं वर्गं प्रविशन्ति. यथाशक्ती म्हणजे शक्तीनुसार, शक्तिम अनुसृत्य, शक्ती या शब्दाचा आपण द्वितीय विभक्ती केलेली आहे. यथाशक्ती शक्तिम अनुसृत्य, तुम्ही यथाच्या ऐवजी अनुसृत्य किंवा अनतिक्रम्य हे शब्द वापरू शकता. हे शब्द मी तुम्हाला अव्ययीभाव समास शिकवत असताना लिहून दिलेले आहेत, फळ्यावर शिकवत असताना तिथे सांगितलेले आहेत, तर त्यासाठी म्हणत आहे की तो भाग तुम्ही परत एकदा पाहून घ्या. यथाक्रमम, यथाक्रमम म्हणजे क्रमानुसार, रांगेत प्रवेश करतात, रांगेला अनुसरून म्हणजे रांग न मोडता. यथाक्रमम वर्गम प्रविशंती, छात्राः यथाक्रमम वर्ग प्रविशंती म्हणजेच क्रमम अनुसृत्य. क्रमम या शब्दाची सुद्धा द्वितीय विभक्ती घेतलेली आहे. क्रमम अनुसृत्य, क्रमाला अनुसरून म्हणजे एकेका क्रमानुसार ते वर्गामध्ये प्रवेश करत आहेत. ठीक आहे, तर इथे अव्ययीभाव समासाची आपण ही उदाहरणं पाहिली आहे. त्याचबरोबर अव्ययामध्ये स हे अव्यय सुद्धा येतं, जसं प्रति, यथा, उप, अनु, आ. आता स म्हणजे काय, तर स म्हणजे सह, सोबत. सचा अर्थ होतो सोबत. लक्षात ठेवायला अतिशय सोपा आहे. स वरूनच सोबत हा शब्द आहे, त्याच्यामुळे सचा अर्थ सह किंवा सोबत असा विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवावा. आता खाली दिलेला आहे सस्नेहम. सस्नेहम म्हणजे स्नेहासोबत, स्नेह म्हणजे प्रेमाने, प्रेमाने भोजन करत आहे. माता बालकम स्नेहेन सह भोजयती, स्नेहाने त्याला जेवू घालत आहे किंवा प्रेमाने जेवू घालत आहे. स या शब्दाचा रूल हा आहे की सच्या समोर जो कोणता शब्द आला तो शब्द तृतीया विभक्ती एकवचनामध्ये लिहायचा आहे आणि पुढे नंतर सह जोडायचे. जसं प्रतीचा रूल होता, पुढचा शब्द सप्तमी विभक्तीत दोन वेळा लिहायचा. यथाचा रूल होता, पुढचा शब्द द्वितीय विभक्तीत लिहायचा आहे, द्वितीय विभक्ती एकवचनामध्ये. तर सच्या समोर आलेला शब्द हा तृतीया विभक्ती एकवचनामध्ये लिहायचा आहे आणि त्यानंतरच सचं सिनोनिम पुढे द्यायचं आहे. स म्हणजे सह. जसं भक्तः सश्रद्धम देवं पूजयति. सश्रद्धम देवं पूजयति म्हणजे श्रद्धेने देवाची पूजा करतात भक्त. आता श्रद्धा मूळ शब्द लक्षात ठेवायचा, वरती स्नेह हा शब्द वनमप्रमाणे चालणारा होता म्हणून वनेन तृतीय विभक्ती, तसं स्नेहेन झालं. आता इथे श्रद्धम म्हणजे श्रद्धा, विश्वास, विश्वाससहित विश्वासासहित ते देवाची पूजा करतात. आता श्रद्धा हा शब्द मालाप्रमाणे चालणार आहे, आकारांत स्त्रीलिंगी, मग मालाची तृतीय आहे मालया, त्याचप्रमाणे श्रद्धया, म्हणून श्रद्धया सह देवं पूजयति. पुढे वर्षाकाले मयुराः सानंदं नृत्यन्ति. वर्षाकाले म्हणजे पावसाळ्याच्या ऋतूमध्ये, पावसाळ्याच्या काळात मयुराः मोर सानंदम नृत्यंती, आनंदाच्या सहित नृत्य करतात. आनंदेन सह, स म्हणजे सह आणि आनंद या शब्दाची तृतीय विभक्ती घेतली. छात्रा सोत्साहम संस्कृतम पठंती. आता इथे काय शब्द आलेले आहेत दोन, स उत्साहम, स सेपरेट करायचा. आपल्याला माहिती आहे की आपण अव्ययाचा अभ्यास करतोय, त्याच्यामुळे कोणता अव्यय आहे? सा हे अव्यय आहे का? तर नाही, स हे अव्यय, म्हणून स पहिले बाजूला काढायचा. पुढे दुसरा शब्द काय असू शकतो? उत्साहम. स मधला अ आणि उ, पहिला उ तिकडच्या शब्दाचा अ उ ओ तयार झाला, म्हणून सोत्साहम. उत्साहेन सहितम किंवा उत्साहेन सह असा तो शब्द होतो. अशा प्रकारे आपल्याला अव्ययीभाव समास म्हणजे काय ते जाणून घेऊन तो आधी the me upload केलेला व्हिडिओ पाहून त्यानंतर तुम्हाला या शब्दांचा उदाहरणांचा अभ्यास करायचा आहे. तर तुमच्या सगळ्यांना हा समास कळला असेल असं मी समजते. अतिशय सोपा आहे, फक्त तुम्हाला रिव्हिजनची गरज आहे. तर तुम्ही वारंवार जर का याचा अभ्यास केला किंवा फक्त नजरेखालून जरी घातलं की याचा रूल हा आहे, त्याचा रूल तो आहे, असं अधूनमधून जरी पाहिलं तरीसुद्धा तुम्हाला अव्ययीभाव समास म्हणजे काय हे लक्षात येईल. आणि हे फक्त संस्कृतसाठीच नाही तर मराठीसाठी सुद्धा तुम्हाला उपयोगी पडणार आहे. आता मराठीमध्ये विभक्ती वगैरे तर काही नसतात, विभक्तीचे वेगवेगळे टेबल नसतात, पण तुम्हाला मराठीत अर्थ कसा लागतो ते सुद्धा तुम्हाला याच्यावरून कळणार आहे. म्हणजे एकाच वेळेला संस्कृत आणि मराठीचा अभ्याससुद्धा तुमचा होणार आहे व्याकरणा व्याकरण या भागाचा. तर अशा पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी अभ्यास करायचा आहे. काही अडचण आली तर मला नक्की विचारा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रियांची मी वाट पाहते आहे. अशाच महत्त्वाच्या भागांवरती व्हिडिओद्वारे आपण भेटणार आहोत. तुमचे पाठ किंवा कविता त्याचासुद्धा आपण अभ्यास करणार आहोत. लवकरच भेटूया आपण नवीन भागामध्ये, पण तत्पूर्वी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमो नमः.